त्याचा कानफटा फोडणार मी 2 दिवसात जर त्यानं हे मार्गी लावलं नाही. शेतकऱ्याच्या घरात पाणी घुस, त्याच्या बापाचा पैसा होता का तो असा पाण्यासारखा वाया घातला? तो हरामखोर इंजिनियर आहे, नालायक साला. नमस्कार मित्रांनो, आज फुलंब्री तालुक्यामध्ये आम्ही या ठिकाणी उभं आहोत आणि आमच्या उजव्या साईडला वडोद बाजार आणि आमच्या डाव्या साईडला भावडी हे गाव आहे आणि या गावच्या या नागरिकांच्या काही समस्या आहे. अगोदर आपण समस्या ऐकून घेऊ, काय आहे तर.
अगोदर भावडी आणि वडोद बाजार या शिवावरती एक नाला आहे. अगोदर तो नाला होता आणि आता यावेळेस जो इथं पूल बांधलेला आहे, हा पूल हा किशोर बलांडेंनी काम केलेलं आहे. जेव्हा पूल नव्हता त्यावेळेस पाणी पूर्ण जात होतं आणि हा पूल बांधल्यामुळे काय होतंय की या पुलामध्ये घाण अडकते आणि हे पाणी पाठीमागून तसं शेतामध्ये शिरतं आणि तिकडं आमचे जे घर आहे त्या घरामध्ये ते पाणी जातं, त्यामुळे आमचं खूप नुकसान होतंय. आमची ही मागणी आहे की हा पूल काढून घ्यावा आणि परत मोठा पूल बांधण्यात यावा.
या ठिकाणी अगोदर सुरुवातीला सगळं निसर्गाप्रमाणे व्यवस्थित सुरू होतं. मात्र एक कॉन्ट्रॅक्टर येतात, एक इंजिनियर येतात आणि सरकार ठरवतं की या ठिकाणी या नागरिकांना पुलाची व्यवस्था आहे, पुलाची गरज आहे. इथं पूल बांधतात. अगोदर सगळं व्यवस्थित सुरू होतं. पूल बांधल्यानंतर, पूल पूर्ण झाल्यानंतर या नाल्याचं पाणी या महिला मंडळांच्या घरातून जात आहे. हे असं सरकार आहे, हे असं प्रशासन आहे. म्हणजे चांगले कामं करायचे का लोकांच्या घरात पाणी घालायचं? या लोकांनी बिचाऱ्यांनी 2024 मध्ये तक्रार केली, तहसीलदारांना तक्रार केली. या लोकांनी 2025 मध्ये जून मध्ये त्यांना माहित होतं पाण्याचा प्रॉब्लेम येणार आहे, पाणी आपल्या घरात घुसणार आहे, त्यावेळेस तक्रार केली. या लोकांनी संबंधित आमदाराला देखील तक्रार केली. या लोकांनी बांधकाम विभागाला, उप अभियंता यांना देखील तक्रार केली. 2 वर्ष झाले, यांचं कोणी कानावर घ्यायला तयार नाही. मग तुम्ही मोठा एस्टिमेट असताना, मोठं काम असताना या ठिकाणी छोटा पूल बांधला आणि नागरिकांच्या घरात पाणी या ठिकाणी घातलं. वडोदचे या ठिकाणी रहिवासी आहेत, भावडीचे या ठिकाणी रहिवासी आहेत. वडोदचे सन्मान्य सरपंच, भावडीचे सन्मान्य सरपंच, वडोदचे सन्मान्य पंचायत समिती सदस्य, भावडीचे सन्मान्य पंचायत समिती सदस्य, आपल्याला विनंती आहे की हा एकतर जसं होतं तसं करून द्या, नाहीतर त्यांच्या घरात पाणी घालणं हे चुकीचं आहे. याच्यावर तीव्र निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. पुढच्या 8 दिवसामध्ये या नागरिकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर जो कोणी इंजिनियर आहे त्याचा थोबाड फोडल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, एवढाच संताप या ठिकाणी व्यक्त करतो. बाकीचं काय ते आम्ही कारवाईतून आमच्या दाखवून देतो. धन्यवाद. इथं या भावडीला आणि वडोद बाजारला एक पुलाचं काम केलंय बघा एक वर्षापूर्वी, बरोबर ना? 1.5 वर्ष झाला. हॅलो.
भावडी आणि वडोद बाजार.
च्या रस्त्यावर एका ओढ्यावर पुलाचं काम केलं. आता त्या पुलाच्या ज्या काम करत असताना त्या ओढ्याच्या पाण्याचा अंदाज त्यांना घेतला नाही. कोण तो हरामखोर इंजिनियर आहे, नालायक साला. आता तो पूल बांधला, आता त्या पुलाचं पाणी, त्या ओढ्याचं पाणी त्या नागरिकांच्या घरातून जात आहे.
पण साहेब,
मग त्याला काही एस्टिमेट बिस्टिमेट होता का नाही? त्याला काही अंदाज होता नाही का? त्याच्या बापाचा पैसा होता का तो असा पाण्यासारखा वाया घातला त्यानं?
म्हणजे हाईट वगैरे ते
काय नाही हाईट बीट, त्याची गुडघ्या एवढी हाईट घेतली त्या हरामखोरानं. त्याचा कान फटा फोडणार मी 2 दिवसात जर त्यानं हे मार्गी लावलं नाही. शेतकऱ्याच्या घरात पाणी घुसू राहिलं. हा? तुम्ही त्याचा आजच्या आज तपास करा. ब्याऐंशीचं नाही, जिल्हा परिषदचं आहे. त्याचा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे तो नालायक आणि इंजिनियर कोण आहे हरामखोर, त्याचा मला 24 तासाच्या आत तहसीलदार साहेब याचा रिपोर्ट पाहिजे. जर आता शेतकऱ्याच्या घरात पाणी गेलं, त्याच्या घरात घुसून त्याचा कान फडफडन त्या इंजिनियरच्या. बस मी तो.